नमस्कार. आज वीस जून दोन हजार पंचवीस आहे आणि बहुप्रतीक्षित आणि सर्वांना आवडणारा असा हसणे धबधबा गेले दोन तीन दिवस झालो ओव्हरफ्लो झालेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी पर्यटकसुद्धा येत आहेत आणि आबालवृद्धांचा हा आवडता असा हा धबधबा राधानगरी तालुक्यामधील आता पूर्णपणे प्रवाहित झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी पर्यटकांची गर्दीसुद्धा वाढलेली आहे. आपण बघू शकताय, हे जे हसणे लघु तलाव आहे त्याच्या सांडव्यावरून पडणारे हे पाणी आहे. यावर्षी मे महिन्यामध्येच पाऊस सुरू झाल्यामुळे हा तलाव लवकर भरलेला आहे. आणि त्याचसोबत आपल्या सगळ्यांना सांगायची एक गोष्ट म्हणजे आपण राधानगरीपासून दाजीपूर रस्त्याला येताना हसणे हे गाव आहे आणि या गावापासून आतमध्ये चार किलोमीटरवर हा धबधबा आहे. कच्चा रस्ता आहे. बऱ्याच ठिकाणी पाण्यामुळे रस्ता थोडा खराब झालेला आहे, थोडं चाल पायपीट करावी लागेल. अजूनसुद्धा या ठिकाणी गाड्या येत आहेत, पण सध्याची रस्त्याची स्थिती पाहता लवकरात लवकर हा रस्ता येण्या जाण्याचा बंद होईल अशी मला शक्यता वाटते. तर हा हसणे धबधबा राधानगरी पर्यटनातला एक मानबिंदू सुरू झालेला आहे. इथे येताना स्वतःची काळजी घ्या एवढी मात्र नक्की विनंती आहे आपल्याला. धन्यवाद.